नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News आपले स्वागत आहे. मागील बातमी आपण आपण बघितलाच की येरमाळा येथे चक्रीवादळने मोठे नुकसान झाले. तसेच आपण वडद या गावामध्ये सुद्धा चक्रीवादळ आलेलं आहे. तर आज आपण आलेलो आहोत वडद गावामध्ये आणि या ठिकाणी आमगाव पंचायत समितीच्या सभापती सुद्धा नुकसानाची पाहणी करण्याकरिता आलेले आहेत आणि त्यांनी तलाठी यांना पंचनामे करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. या ठिकाणी आपण माझ्या मागे बघू शकता की एक जुनी हवेली आहे. तिचा इतिहास असा आहे की साडेतीनशे वर्ष जुनी हवेली आहे आणि एक दोन वर्षा अगोदर तिची रिपेअरिंग करण्यात आली होती आणि जे काल चक्रीवादळ आला त्याने त्याचे सड्डन उडालेले आहे. तर आपल्यासोबत त्या हवेलीचे मालक आहेत, जाणून घेऊया या हवेलीचा इतिहास आणि काल काय घटना घडली ते.
माझे नाव किशोर महेंद्रभाऊ रांगडाले, राहणार वडद, पोस्ट अंजोरा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया येथील आम्ही रहिवासी असून आमची जी हवेली आहे ती साडेतीनशे वर्ष पुरा जुनी आहे आणि ते प पुस्तोनी असल्यामुळे त्याचा आम्ही जीर्णोद्धार मागच्या वर्षी के केलेला होता. ते तीनशे वर्ष प जुनी हवेली आहे आमची आणि हे हवेली पुस्तोनी असल्यामुळे ह्या हवेलीला आम्ही काही ते राखून ठेवण्यासाठी म्हणून ह्याला चार ते पाच लाख रुपये मागच्या वर्षी लावले आणि ती उभी असलेली हवेली काल दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीसच्या चक्रीवादळामुळे पूर्ण हवेलीचे जे वरतीचे सड्डन आहे ते उडालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि म्हणून शासनाकडून आम्हाला आर्थिक मदत द्यावी अशी विनंती करतो.
नाव आहे दिलचंद दिलचंद परशुराम परियार. मी शेताकडे गेलो होतो, घरी गाई बांधल्या होत्या आपल्या. पाच वाजेच्या करीबनची गोष्ट हो, दिनांक नऊ नऊ तारखेला, नऊ तारीख पाच वाजेची गोष्ट हो. हे च चक्रीवादळ आल्याने आपल्या घराचे पूर्ण छत उडाले आणि आपली गाय दीड पावणे दोन लाखाची गाय आहे होती, ते गाय बी एकदम जखमी झाली. तिचा जो बसावाचा हळंगा होता तोही तुटला आणि दूध पण काही देऊन नाही राहिली गाय. तिचा वासरू आहे. आणि हा पहा पुरा पुरा छत म्हणजे पूर्ण आपल्या घराचा छत म्हणजे पूर्णच उडाला आहे. कवेलूचा आणि सिटाईचा होता काही बूट, कवेलूचा होता तोही उडाला.
पिठाच्याही उडाला पूर्ण.
हां बोलो.
तर आपल्याला शासनाने काही तो बी भरपाई देण्याची कृपा करावी आणि मदत आपल्या किसानाला देण्याची कृपा करावी.
हां, एक मिनिट.
माझे नाव प्रल्हाद भाऊलाल पंधराम.
अ, काय घटना घडली काल?
काल साहेब, कारण की सा साडेचार पाचच्या दरम्यान असा चक्रीवादळ आला की काही माहीतच नाही पडला बिलकुल, की या फक्त म्हणजे एकदम असा भोवऱ्या टाईप असा भमनेर झाला ना बिलकुल, घराचा म्हणजे अति नुकसान झालं आहे.
अ, गावात एकूण काय काय नुकसान झालेलं आहे?
गावामध्ये म्हणजे कोणी ते काही घरा घराचे पर पत्रे उडाले, कोणीचा काही उडाला, कोणीचा काही, म्हणजे ते पूर्ण म्हणजे पुष्कळ म्हणजे कमीत कमी पंधरा वीस लोकांच्या मकानाचा पूर्ण छत उडाला आहे.
आता शासनाला काय मागणी आहे तुमची?
आता मागणी म्हणजे आता काहीतरी आम्हाला थोडा मदत केल्या पाहिजे. आता आता आम्ही आता आता बारीश बारिश पाण्याचे दिवस आले, आता कुठं राहावा का करावं त्याचा काही आता आम्हाला काही समजतच नाही.
नंदलाल बलिराम संस्कार, मौजा कटांगटोला.
अ, काय घटना घडली तुमच्या गावामध्ये?
ते सोमवारी चार पाचच्या दरम्यानमध्ये वादळ आला आणि त्या वादळामध्ये घराचे टीन टपरा उडवून दिला, साईडला करून दिला.
माझे पूर्ण नाव दुर्गेश्वर इद्रा पटले, ग्रामपंचायत वडद येथील मी सरपंच आहो. काल दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीसला आपल्या गावी किमान चार वाजेच्या दरम्यान चक्रीवादळ चक्रीवादळाचा प्रकोप झाला. त्यामुळे आपल्या गावामध्ये खूप घरांचे घरांचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये आपले घरांचे धान्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये आपल्या गावामध्ये खूप लोकांचे शेड, जो घरांचे शेड आहेत ते इकडे तिकडे वगळता ज्यांना व इकडे तिकडे शेड गेले, ज्यांच्या घरी तुमच्या दुसऱ्यांच्या घरी गेलेले आहेत व त्यामुळे या वडद गावाला सरकाराकडून एवढीच इच्छा आहे की आपल्या गावाला पंचनामा करून पटवारी, तहसीलदार यांच्या माध्यमातून पंचनामा करून या नुकसानी भरपाई करून द्यावी.
मी योगिता यशवंतराव पुंडे, सभापती, पंचायत समिती आमगाव. वडद इथं आणि येरमाळा आणि जैतूर टोला इथं चक्रीवादळ आल्यामुळे इथं भरपूर लोकांचे नुकसान झाले आहे. म्हणून मी ही पाहणी करण्याकरिता आम आमदार संजूभाऊ पुराम यांनी पाहणी करण्याकरता जाण्यासाठी आम्हाला सांगितलं. त्यांच्या आदेशानुसार आम्ही आम्ही पाहणीसाठी इथं आलेलो आहो. इथं तहसीलदार साहेब, मी हे चक्रीवादळाचे भरपूर लोकांचे नुकसान झाल्यामुळे आम्ही त्या त्यांचे त्यांना काही नुकसान भरपाई मिळावी म्हणून आपण इथं पाहणी केलेले आहो आणि त्यांना आदेश दिलं की त्यांचे नुकसान झालेले आहे, त्यांना नुकसान भरपाई मिळावी.
गाव तालुक्याअंतर्गत येणारा वडद सांजा क्रमांक वीसमध्ये तीन ते चार गावात सुमारे चाळीस ते पंचेचाळीस घरांचं काल दिनांक नऊ नऊच होतं नऊ नऊ पाच पंच नऊ सहा पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान आलेल्या चक्रीवादळामुळे पंचवीस ते तीस घराचे नुकसान झालेलं आहे. त्याबाबतचे पंचनामे करण्याचे तलाठी यांना निर्देश दिलेले आहेत. शासन तरतुदीनुसार शासन तरतुदीनुसार नुकसानग्रस्तांना अनुदान शासनाकडून अनुदान प्राप्त झाल्यानंतर अनुदान वाटपाची कारवाई करण्यात येईल.